नमस्कार मंडळी, भक्तीसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज आपण आईबापावरील एक भजन ऐकणार आहोत. हे भजन वास्तविक जीवनावर आधारित असल्याने आपण त्या भजनाचा आनंद घ्यावा. आपल्याला ते भजन आवडल्यास भजनाला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा, ज्यामुळे प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ पोचेल आणि त्या भजनात सांगितलेल्या भावना सर्वांपर्यंत पोहोचेल. चल चला मित्रांनो, भजनाचा आनंद घेऊया.
विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, झिजवली त्यांनी काया, काया झिजवून तुझ्या शिरावर पडली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. विसरू नको रे आई बापाला, झिजवली त्यांनी काया, काया झिजवून तुझ्या शिरावर पडली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. तुझ मिळेल बायको पोर, गणगोत्र मित्र परिवार, स्वार्थाने गुरमटलेला हा मायेचा बाजार. तुझ मिळेल बायको पोर, गणगोत्र मित्र परिवार, स्वार्थाने गुरमटलेला हा मायेचा बाजार. जीवनामधली अमोल संधी, जीवनामधली अमोल संधी नको घालवू वाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. आई बाप जिवंत असता तू नाही केली सेवा, अन मेल्यावरती कशाला म्हणतोस देवा देवा. आई बाप जिवंत असता तू नाही केली सेवा, अन मेल्यावरती कशाला म्हणतोस देवा देवा. बुंदी लाडूच्या पंक्ती बसवती, बुंदी लाडूच्या पंक्ती बसवती, नंतर तू जेवाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया.
स्वामी हा तिन्ही जगाचा आई विना भिकारी, समजून उमजून वेड्या तू होऊ नको अविचारी. स्वामी हा तिन्ही जगाचा आई विना भिकारी, समजून उमजून वेड्या तू होऊ नको अविचारी. स्वप्नाचे बोल ध्यानी घे, स्वप्नाचे बोल ध्यानी घे, अज्ञान हे वर काया रे वेड्या. मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. विसरू नको रे आई बापाला, झिजवली त्यांनी काया. काया झिजवून तुझ्या शिरावर पडली सुखाची छाया रे वेड्या. मिळणार नाही तुला आई बापाची माया.